मी ज्याप्रमाणे ही रेसिपी बनवते ना त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय टेस्टी लागते, वाटत पण नाही आपण ही घरी केलेली की काय. हे बघा, इथे आपण काहीच एकही थेंब तूप न टाकता ह्याला किती छान असं तूप सुटलेलं आहे आणि इथे आपलं परफेक्ट असं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. छान असं मिक्स होतं आहे आणि पॅनपासनं पण सेपरेट व्हायला लागलेलं आहे. अजून आपण इथे 2 मिनटं ह्याला छान फ्राय करून घेऊया असंच. आता आपण ही दसरा स्पेशल रेसिपी कशी बनवायची हे बघूया. आणि तुम्ही ही रेसिपी पाहुण्यांना खायला दिली तर वाटणार पण नाही घरी बनवलेली. चला आता आपण ते लगेच बघूया. इथे आपण आधी काय करायचं, पॅन ठेवलेलं आहे, गॅस पण चालू केलेलं आहे. 1 कपभर दूध इथे मी ॲड केलेलं आहे. हे 200 ग्रॅम दूध आहे. तर दूध टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये मी 4 चमचे पिठी साखर टाकून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर जाड साखर असेल तर ती मिक्सरला फिरून घेतली तरी चालेल. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी 1 वाटी बेरी घेतलेली आहे. जे लोणी होतं ते कळवल्यानंतर मला 1 वाटी बेरी मिळालेली आहे. दुधाला छान उकळी फुटलेली आहे आणि इथे बघू शकता दूध आपलं थोडं आटल्या गेलेलं आहे इथे. आता इथे आपलं दूध छान आटल्या गेल्यानंतर इथे मी अर्धा कप मिल्क पावडर घेतलेली. आता आपण इथे थोडी थोडी करून टाकणार आहोत. ही मिल्क पावडर इथे 7 चमचे इथे मिल्क पावडर असेल ही साधारण. आता ही आपण ह्याच्यामध्ये गुठळ्या होऊन द्यायच्याने सावकाश इथे मिक्स करून घ्यायची आणि जी पुन्हा राहिलेली ती पण इथे सगळी टाकून घ्यायची आहे. फक्त इथे एक लक्षात ठेवायचं, एकदम नाही ओतायची, 2 टप्प्यात ओतून घ्यायची आहे, म्हणजे ती छान मिक्स होते याच्यामध्ये. एकदम ओतली की त्याच्या अशा गठुळ्या होतात, म्हणून थोडी थोडी टाकायची, 2 टप्प्यात, 2-3 टप्प्यात टाकायची आणि ही छान मिक्स करून घ्यायची याच्यामध्ये. आणि दूध पण आपलं इथे थोडं आटलं गेलेलं आहे. एखादी गाठ राहिल्या गेली असेल गठोळ्या तर ते आपण इथे अशा फोडून घ्यायच्या. एखादी राहतेच पण ती अशी आहे बघा, दिसली का? ही अशी असेल तर अशी पॅच्युल्याने फोडून घ्यायच्या अशा. इथे मी इलायचीची पूड पण इथे लगेच टाकून घेतलेली आहे. आणि इथे जी आपली अर्धी वाटी बेरी होती ती आपण याच्यामध्ये आता सावकाश टाकून घ्यायची आहे. हे बघा, इथे टाकून घेतलेली. आता आपण हे याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे.
इथे ती पटकन विरघळल्या जाते. ती मी फ्रीजमध्ये ठेवली होती म्हणून घट्ट झाली आहे आणि ह्या दुधामध्ये ती पटकन विरघळल्या पण जाते लगेच. आणि आपल्याला इथे तूप टाकायची पण काहीच गरज नाही आहे, कारण बेरीलाच ऑलरेडी भरपूर सारं तूप असतं, त्यालाच भरपूर तूप सुटतं. हे बघा इथे घट्ट व्हायला सुरुवात होते. इथे अर्धा लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे आणि आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. हे बघा इथे दिसत असेल भरपूर सारं तूप सुटलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. मी ज्याप्रमाणे ही रेसिपी बनवते ना त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय टेस्टी लागते, वाटत पण नाही आपण ही घरी केलेली की काय. हे बघा आता हे छान असं मिक्स होतं आहे आणि पॅनपासनं पण सेपरेट व्हायला लागलेलं आहे. अजून आपण इथे 2 मिनटं ह्याला छान फ्राय करून घेऊया असंच. हे बघा इथे आपण काहीच एकही थेंब तूप न टाकता ह्याला किती तूप सुटलेलं आहे. आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. कढईचं पण पूर्ण इथे फ्राय झालं की निघतं आहे बघा. तर छान मस्त असं फ्राय झालेलं आहे. गॅसची फ्लेम ही बारीक केलेली आहे, लगेच मीडियम करून घ्यायचा गॅस. आणि इथे आपलं परफेक्ट असं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. हे बघा इथे एकदम परफेक्ट झालेलं आहे. इथे मी गॅस बंद करून टाकला आणि सेम असंच बनवून घ्यायचं आहे. इथे ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. हे बघा इथे मी मिश्रण ओतून घेतलेलं आहे. आता आपण इथे छान सेट करून घ्यायचं, असं गरम आहे. इथे ना छान अशी सेट करून घ्यायची. हे बघा इथे तूप काही न टाकता इथे किती तूप सुटलेलं आहे याला. पूर्ण अशी चहू बाजूने त्याला अशी प्रेस करून घ्यायचं आतमध्ये. हे बघा इथे छान आपण एक सारखी इथे पॅच्युल्याने थापून घेतलेली आहे. अशी सेम करून घ्यायची. तुम्हाला जर गोल आकारामध्ये करायची थापायची असेल तर तुम्ही इथे गोल पण करू शकता. आता ही छान पॅच्युल्याने थापून झाल्यानंतर मी याच्यावर थोडेसे पिस्ता इथे टाकून घेणार आहे. काही टाकू शकता तुम्ही, काजू बदाम. आणि पिस्ता टाकून झाल्यानंतर इथे मी थोडेसे काजूची पण इथे थोडेसे भरड टाकून घेणार आहे. आता हे टाकून झाल्यानंतर एकदा पॅच्युल्याने छान हे प्रेस करून घ्यायचं आहे.
आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवली तरी चालेल किंवा बाहेर ठेवली तरी चालेल. बाहेरच ठेवणार आहे मी, एक अर्धा एक तास ठेवून देणार आहे. त्यानंतर मी इथे कट करणार आहे. बघा दिसायला किती छान दिसतीये. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर आपल्या तुपाची बेरी निघाली, ती बेरी वाया न घालवता अशी बेरीची बर्फी करून बघा, घरात सर्वांना आवडेल. एवढी छान लागते टेस्टला, मलाई बर्फीसारखी. आता आपण ही ठेवून देऊया. 2 तास बर्फी इथे बाहेरच ठेवून घेतलेली. आता आपण ही कट करून घेऊया. इथे सावकाश अशी कट करून घ्यायची, सुरीने केली तरी चालेल. हे बघा, तुम्हाला हवी लहान मोठी त्या साईजची तुम्ही इथे कट करून घेऊ शकता. हे बघा, इथे आपली छान अशी कट करून झालेली आहे. इथे आपली बर्फी तयार झालेली. तुम्ही अशी सेम करून बघा, चवीला अत्यंत टेस्टी लागते आणि वाटत पण नाही आपण ही घरी केलेली का काय.
तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.